समाजापासून वंचित राहिलेल्या निराधारांना अन्नधान्यासह उबदार पांघरून देऊन तरुणाईनं मायेची पाखर घालत आपलं कर्तव्य बजावण्याचा प्रयत्न केला. दीपावली सणासाठी एकत्र आलेल्या गोंदवल्यातील तरुणाईनं या उपक्रमातून यंदाही आनंद शोधून समाधान मिळवलंय. गोंदवले बुद्रुक येथील नवचैतन्य ज्युनियर कॉलेजच्या माजी विद्यार्थी वर्गमित्र मैत्रिणींनी कर्तव्य फाउंडेशनच्या माध्यमातून गरजूंना आधार देण्याचं ठरवलंय. त्यासाठी एकत्र आलेल्या वर्गमित्रांच्या उत्स्फूर्त सहकार्यातून गेल्या 5 वर्षापासून विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. आपापली नोकरी, उद्योग व्यवसायाच्या व्यापातून समाजासाठी वेळ काढून ही तरुणाई कर्तव्य बजावण्यासाठी सरसावली. दरवर्षीप्रमाणेच यंदा सुद्धा दिवाळीच्या निमित्तानं हे वर्गमित्र एकत्र आले आणि माण तालुक्यातील विविध गावातील निराधारांच्या मदतीसाठी ही मैत्री धावली असल्याचं पाहायला मिळालं. गोंदवल्यातील मारुती मंदिरात झालेल्या कार्यक्रमात उपेक्षित व निराधार महिलांना 4 महिने पुरेल असं अन्नधान्य व उबदार रजई देण्यात आली. यावेळी कर्तव्य फाउंडेशनचे सदस्य सुनील शेलार, सचिन कट्टे, विश्वजित काटकर, श्रीकांत शिरतोडे, राहुल घोरपडे, विजय क्षीरसागर, शाहीन तांबोळी, अजित फडतर हे वर्गमित्र आवर्जून उपस्थित होते. आपण करत असलेल्या या कामाचा कोणताही देखावा न करता समाजभान राखून चालवलेल्या या उपक्रमाचे अनेकांकडून कौतुकही केलं जात आहे. आधुनिकतेच्या नावाखाली इतरत्र भरकटत चाललेल्या तरुणाईसाठी कर्तव्य फाउंडेशन दीपस्तंभ ठरेल अशी चर्चा ऐकायला मिळते. Mandeshi Avaj कडून कर्तव्य फाउंडेशनच्या उपक्रमांना मनपूर्वक शुभेच्छा.
नमस्कार. आज कर्तव्य फाउंडेशन महाराष्ट्र राज्यतर्फे आम्ही गोंदवले बुद्रुक येथे सर्वजण जमलेलो आहे. इथं आम्ही ग्रामीण भागातील निराधार महिलांना जीवनावश्यक वस्तू, गरम कपडे अशी छोटीशी मदत घेऊन आलो होतो. त्यानिमित्तानं आम्ही सर्वजण जमलेलो आहे. आम्ही शाळेतील मित्र मिळून एक छोटासा प्रयत्न करतोय की आपल्या जवळपासच्या लोकांना, जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत किंवा त्यांना कोणीही नाही, त्यांच्या घरी कोणी नाही, बघणारं कोणी नाही, अशा लोकांना आम्ही आमच्या ग्रुपतर्फे, आमच्या कर्तव्य फाउंडेशनतर्फे विविध प्रकारे मदत करत असतो. त्याचाच एक भाग म्हणून आता आम्ही जीवनावश्यक वस्तू आणि गरम कपडे याचं वाटप करून गोंदवल्यातील काही महिलांना व गोंदवल्याच्या आजूबाजूच्या काही महिलांना मदत म्हणून हे वाटप केलेलं आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Mandeshi Avaj चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.